नमस्कार, मी गौतम कांबळे, Gknews मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात मराठवाड्याच्या कुशीतलं Gknews marathi. आता घेऊ विविध क्षेत्रातील राजकीय, सामाजिक, आर्थिक, कृषी आणि क्रीडा व तसेच शैक्षणिक विषयी घडामोडींचा आढावा. चला तर वळूया पुढील बातमीकडे.
जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या अनुषंगाने जिल्हा परिषद गट आणि पंचायत समिती गण निहाय आरक्षण जाहीर होताच अनेक इच्छुक उमेदवारांनी गटनिहाय आरक्षणानुसार आपापल्या गटात इच्छुक उमेदवारांनी भेटीगाठीवर चांगलाच जोर दिल्याचे चित्र सध्या तरी नांदेड जिल्ह्यामध्ये पाहावयास मिळत आहे. त्याच अनुषंगाने जिल्हा परिषद जांब गटातील हिप्परगा, दापका राजा आणि लादगा या गावांतील जनतेच्या भेटीगाठी घेत असताना स्थानिक नागरिकांनी उमेदवाराचे मनापासून स्वागत केले. या भेटीत त्यांनी निवडणूक का लढवतोय आणि आपल्या लढ्याची भूमिका काय आहे हे स्पष्टपणे जनतेसमोर मांडले. या भेटीगाठींना गावागावातून मिळालेला प्रचंड प्रतिसाद पाहून उमेदवार भारावून गेले. ज्येष्ठ नागरिकांचा आशीर्वाद, युवकांचा उत्साह आणि महिलांचा विश्वास हेच आपले खरे बळ असल्याचे त्यांनी सांगितले. गावातील जनतेने एकमुखाने यावेळी जाम गटात युवा आणि काँग्रेसचा उमेदवार हवा असा नारा दिला. काँग्रेसकडून उमेदवारी मिळणार असल्याची बातमी ऐकताच गावागावात आनंदाची लाट उसळली. नागरिकांनी स्वयंस्फूर्तपणे पाठिंबा जाहीर करत विजय निश्चित असल्याचा आत्मविश्वास व्यक्त केला आणि उमेदवारावर शुभेच्छांचा वर्षाव केला. प्रत्येक ठिकाणी मिळालेल्या प्रेम, विश्वास आणि आशेने भरलेल्या स्वागतातून हे स्पष्ट झाले की जामगट आज बदलासाठी सज्ज आहे. हा बदल होणार आहे जनतेच्या आशीर्वादाने, काँग्रेसच्या विचारांनी आणि युवा शक्तीच्या नेतृत्वाने. Bureau report, G K news, Mukhed, Nanded.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.